नमस्कार मंडळी, येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आत्ता आपला हा जो गणेशोत्सव सण आहे तो केवळ भारतापुरताच नाही, तर तो आता ग्लोबल सण झालेला आहे. परंतु आपण हा सण साजरा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. गेली अनेक वर्ष वसई विरार शहर महानगरपालिका सातत्याने प्रयत्न करत आहे इको गणपती, म्हणजे आपल्या वसुंधरेला काही नुकसान होऊ नये, पर्यावरणाचं आपण संरक्षण केलं पाहिजे. यासाठी गेली 2 वर्ष हे नागरिकांनी सुद्धा खूप साथ दिलेली आहे. गेल्या वर्षी गणेशोत्सव विसर्जन कृत्रिम तलावामध्ये जवळजवळ 65% लोकांनी केलं आणि जे निर्माल्य असते ते सुद्धा कलशामध्ये टाकलं गेलं. मला तुम्हाला सगळ्यांना एवढं आव्हान करायचं आहे की ह्या वर्षीसुद्धा गेल्या वर्षीपेक्षा जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि आपल्या गणपतीचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये केलं पाहिजे. गेल्या वर्षी आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेमधील जी बचत गट आहेत त्या महिलांनी कलशामध्ये जे निर्माल्य जमा झालं त्यातून हजारो किलो हे खत निर्मिती केली आणि हे चांगली जागरूकता आपल्या शहरामध्ये चालू झालेली आहे. मला असं म्हणायचं आहे की ह्या वर्षी 65 नव्हे तर 100% लोकांनी कृत्रिम तलावामध्ये आपल्या गणपतीचं विसर्जन करावं आणि जे निर्माल्य असेल ते कलशामध्येच टाकावं आणि आपल्या वसुंधरेचं रक्षण करावं.